सूर्यनगर NIT मध्ये एका अधिकाऱ्याने काळं फासण्यात आलेलं होतं. त्याच संदर्भात आज प्रेस कॉन्फरन्स घेण्यात काय कारण होतं, याच्या मागचं कोण पीडित आहे, काय सांगा?
पीडित कुटुंब आजच्या पत्रकार परिषदेमध्ये आलेले आहेत. या लोकांकडनं त्यांनी पट्टे वाटपाच्या नावावरती 30-30 हजार, काही लोकांकडनं 1-1 लाख रुपये घेतलेले होते. तर काही लोकांना आजपर्यंत त्या पीडित कुटुंबाला न्याय मिळालेला नाही. या भ्रष्ट अधिकाऱ्यांनी एवढा मोठा भ्रष्टाचार केलेला आहे, त्याचे संबंधित सर्व पुरावे आपण माननीय त्यावेळेसचे तत्कालीन सभापती सूर्यवंशी आणि आताचे तत्कालीन सभापती माननीय संजयजी मीना यांना देऊन सुद्धा यांनी कोणत्याही प्रकारची कारवाई केली नाही आणि पीडितांच्या जखमेवरती मीठ चोळण्यासाठी परत त्याच अधिकाऱ्याची पूर्व नागपूर विभागीय कार्यालयामध्ये पुनर्नियुक्ती करण्यात आली. हे कुठेतरी वास्तविक पाहता लोकांना न्याय देण्यापेक्षा एक हुकुमशाही पद्धत आताच्या सभापतींनी अवलंबली म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे त्याला काळं पोतण्यात आलेलं होतं. आमचं आजच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून एवढंच म्हणणं आहे की आम्ही दिलेल्या 2023च्या निवेदनावरती माननीय मीना साहेबांनी तात्काळ चौकशी करावी, या संबंधित अधिकाऱ्याला बडतर्फ करावं, अन्यथा मनसेच्या रोषाला सामोरं जावं.
सर, आपण सांगितल्याप्रमाणे 40,000पासून तर 12 लाख, 13 लाख पर्यंत काहीतरी त्यांनी अमाऊंट ते अमाऊंट देण्याच्या मागचा काय उद्देश होता?
घेतलेले आहेत. लोकांना वास्तविक पाहता त्याला एवढे अधिकार देण्यात आलेले होते की त्या अधिकारातून त्यांनी माया जमवण्याचा प्रयत्न केला आणि ती माया त्याला जमवण्यासाठी ज्या ज्या गोष्टी करता येत होत्या त्या त्यांनी लोकांकडून घेण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामध्ये त्यांनी लोकांचे कामं नाही करून दिले, त्यांनी काहीतरी पॉलिटिकल इन्फ्लुएन्स त्यावेळेला वापरले आणि लोकांना वाऱ्यावरती सोडलं. वास्तविक पाहता शासकीय अधिकाऱ्याला शासकीय पेमेंट कमी नाही पडत, पण शेवटी दोन पैसे कमवण्यासाठी त्यांनी लोकांना रस्त्यावरती आणण्याची जी तयारी दाखवली त्या विरोधातच ह्या सगळ्या काही गोष्टी होत्या.
त्याच्याकडे काही अवैध संपत्ती खूप मोठ्या प्रमाणात आहे असं काही
आहेत. आज मला एक सांगा, 4 वर्षाच्या कार्यकाळात जर तो 2.5 करोडचा बंगला बांधून राहिलेला आहे तर ती आले कुठून, कुठून आले? याची चौकशी करण्याचं काम NITचं होतं. आजपर्यंत त्यांनी ती चौकशीच केलेली नाही. आम्ही अँटी करप्शनकडे सुद्धा गेलेलो आहे. अँटी करप्शनची गोपनीय चौकशी झालेली आहे. भविष्यात खुली चौकशी लवकरात लवकर लागेल अशी आम्हाला अपेक्षा आहे.
या संदर्भात आपण मुख्यमंत्री साहेबांकडे भेट दिली?
यांना सुद्धा आम्ही पत्रव्यवहार केला. माननीय मुख्यमंत्र्यांना आम्ही भेटलो, म्हणजे त्यावेळेस उपमुख्यमंत्री होते, त्यांना आम्ही भेटलो, त्यांनी आम्हाला वेळ दिला, आम्ही त्या संबंधात चर्चा केली आणि त्यांनी त्याच्यावरती शेरा लिहून याच्यावरती तात्काळ कारवाई करावं म्हणून NIT ला पत्र पाठवलं. पण आता ते पत्र कुठेही NITच्या याच्यामध्ये दिसत नाही. म्हणजे वास्तविक पाहता NIT कारवाईच करून नाही राहिली तर ते पत्र कुठेतरी गहाळ केलं असं म्हणावं लागेल.
तर म्हणण्याचा उद्देश हे झाला की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री ते नागपूरचे निवासी आहेत.
बरोबर.
आणि त्यांच्या पत्राला अगर त्यांच्याच ठिकाणी अगर हे मान्यता नाही तर त्यांचे अधिकारी तर म्हणजे
हे सगळ्यात मोठी शोकांतिका आहे की या उपराजधानीच्या शहरात, या महाराष्ट्राच्या उपराजधानीच्या शहरात जिथले हे मुख्यमंत्री आहेत, केंद्रीय मंत्री आहेत आपले, बरोबर आहे, आणि त्याच्यामध्ये जर हे अधिकारी असा भ्रष्टाचार करत असेल आणि काही लोक जर त्यांना साथ देत असेल, भ्रष्ट IAS अधिकारी जर त्यांना साथ देत असेल तर कुठेतरी ही शोकांतिका आहे.
म्हणजे मुख्यमंत्र्यांचा दबाव नाही असं म्हणण्यात
मुख्यमंत्र्याचा प्रशासनावरती दबाव नाही असं म्हणायला काही हरकत नाही.